आज एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने माननीय अरविंद लोखंडे, विभागीय उपआयुक्त कार्यालय, नाशिक यांना निवेदन दिले. सविस्तर माहिती अशी की असंविधानिकपणे शासनावर दबाव आणून अनुसूचित जमातीचा लाभ मिळण्याची अर्थात अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाज समाविष्ट करण्याची मागणी नाकारणे, महाराष्ट्र राज्यात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या परिणामी शासनाने हैदराबाद गॅझेटचा दाखला देऊन मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून आरक्षणाचा शासन निर्णय घेतलेला आहे. या पार्श्वभूमीवर बंजारा समाज देखील हैदराबाद गॅझेटच्या नावाखाली अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट व्हावे अशी मागणी करीत असल्याचे विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमे, सोशल मीडिया तसेच वृत्तपत्रातून सातत्याने प्रसिद्ध होत आहे. या गोष्टीमुळे आदिवासी समाजामध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून मोठ्या प्रमाणात अस्वस्थता निर्माण झाली आहे. बंजारा समाजाच्या अनुसूचित जमातीमध्ये समावेश झाल्यास मूळ आदिवासी समाजाच्या शिक्षण, नोकरी, शिष्यवृत्ती व इतर शासकीय योजनांवरील हक्कावर थेट गदा येणार असून खऱ्या अर्थाने वंचित, उपेक्षित व ऐतिहासिकदृष्ट्या मागासलेल्या आदिवासी घटकावर अन्याय होईल. त्यावेळी संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता एन. गणपत पाडवी, नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष उमेश वसावे आदी उपस्थित होते.